Hey hi guys, welcome back to the Learn for Grow. मी प्रवीण. तर सर्वेसनी स्वागत आहे S Q L learning series मराठीमध्ये. तर आज आपण शिकत आहे मॉड्यूल नंबर ट्वेंटी सिक्स. जसं की आपण कंटिन्यू पार्ट शिकत आहे स्ट्रिंग फंक्शनचे, तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेत आहे ट्रिम फंक्शनबद्दल. ट्रिम म्हणजे कसं लेफ्ट साईडला ट्रिम करायचं, राईट साईडला कसं करायचं आणि बोथ साईडला पण कसं ट्रिम करायचं, म्हणजे कॉलमला ट्रिमचा वापर कसं करायचा, डेटामध्ये ट्रिमचा वापर कसं करायचा, practically as well as theoretically आपण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. प्लीज पहिल्यापासून एंडपर्यंत पहा. ओके, तर सर्वेसनी अजून एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही एस क्यू एल लर्निंग सिरीजचे प्रत्येक व्हिडिओ पाहिला नसेल तर वन बाय वन पाहून या, म्हणजे आपणाला कॉन्सेप्ट क्लिअर होईल की one by one basic S Q एलचे. ओके, स्टार्ट करूया पहिलं स्ट्रिंग फंक्शनमधलं LTRIM फंक्शन. ठीक आहे, तर आज आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकत आहे LTRIM फंक्शनबद्दल. तर LTRIM फंक्शनचं अगोदर आपण कॉन्सेप्ट पाहू, नंतर ना सिंटॅक्स पाहू, नंतर ना प्रॅक्टिकल पण एक्झिक्यूट करून पाहू. ओके, ऑलराईट, तर चला, in OracleSQL the L trim function trim leading character म्हणजे space or specified character from the left side of the string and return the resulting string. म्हणजे काय सांगतं इथं बघा, एक एक्झामच्या जरिये आपल्याला समजतो. ठीक आहे, हे लेफ्ट साईडचे जे बी स्पेसिफिक कॅरेक्टर आहेत, जे बी आपण मेन्शन करतो ना, ते डिलीट करायच्या वेळी आपण स्ट्रिंग LTRIM फंक्शनचा वापर करतो. म्हणजे लेफ्ट साईडचा ट्रिम करायचं, एल म्हणजे लेफ्ट साईड, ओके, एल म्हणजे left, right left trim, after left trim म्हणजे काय होतं, ट्रिम केल्यानंतर ना कसं येतं बघा, स्पेशल कॅरेक्टर ट्रिम झाले, ओके, ट्रिम झाल्यानंतर प्रवीण कसं आलं. ओके, हे आहे एक्झाम्पल. असं आपण multiple columns at a time एका क्वेरीमध्ये करू शकतो. ओके, तर ह्याचं सिंटॅक्स पाहू आपल्याला. सिंटॅक्स पाहिलं की आपल्याला हेल्प होतं की कसं प्रॅक्टिकल एक्झिक्यूट करायला. तर बघा इथं select L trim, column name लिहायचं, जे बी कॉलमला आपल्याला स्पेसिफिक कॅरेक्टर लेफ्ट साईडचे काढायचं असलं की ट्रिम कॅरेक्टर द्यायचं, फ्रॉम टेबल नेम द्यायचं. ओके, फक्त एकदम सिम्पल आहे. जसं की आपण पहिल्या चॅप्टरमध्ये कसं फंक्शन वन बाय वन पाहत आलो ना, त्या फंक्शन वनीच आहे. सिलेक्ट लिहायचं, कुठलं फंक्शन ट्रिम करायचं त्याचं स्पेसिफिक लिहायचं, नंतर ना जे बी कॉलम करायचं आहे त्याचं लिहायचं. ओके, तर ऑलराईट, चला आपण प्रॅक्टिकली एक्झिक्यूट करून पाहू. ओके, तर आपल्याकडे एक टेबल आहे, select star from trim table म्हणून मी केले. ओके, ट्रिम टेबल हे आपल्याकडे ट्रिम टेबल आहे. तर बघू आपण रन करू. ओके, हे आपल्याकडे ट्रिम टेबल आहे, राईट. तर हे काय आपल्याकडे ट्रिम टेबलमध्ये कसं आलंय बघा इथं. पहिल्यांदा आपण हॅश हॅश लिहिले. ओके, इथं बघा केतनच्या अगोदर आपण एक पाच ते सहा हॅश आहेत. ओके, रामच्या अगोदर तीन हॅश आहेत, करेक्ट. हे आपल्याला लेफ्ट ट्रिमचा वापर करून कसं काढायचं, जसं की आपलं सिंटॅक्स आहे तसंच लिहायचं. सिलेक्ट लिहा, आपण कॅप्समध्ये करू सिलेक्ट LTRIM. Okay, इथं काय लिहायचं आपल्याला? कॉलमचं नेम. कॉलमचं नाव काय आहे? Customer name. Customer name, correct. Customer name लिहा, ब्रॅकेट काय कॅरेक्टर हॅश, आपल्याला हॅश रिमूव्ह करायचा आहे. ओके, सिंगल इन्व्हर्टेडमध्ये द्यायचं, स्पेशल कॅरेक्टर आहे. ओके, फ्रॉम टेबल कुठलं? Trim table. Okay, from trim table, जसे की आपल्याला माहित आहे. तर आपण रन करून पाहू. तर पहा, इथं केतनच्या अगोदरच असलेलं समदेचे समदे हॅश गेले. तर आपण कस्टमर टेबल लिहू इथं, म्हणजे आपल्याला तुम्हाला समजून जाईल. जसं आपण सर्व कॉन्सेप्टमध्ये घेतो तसं साईडला आपण ओरिजिनल घेऊ डेटा. काय होतं मग डेटा रन केल्यावर कसं येतं बघा. इथं केतनच्या अगोदर सहा स्टार होते. ओके, तर इथं स्टार सर्वे गेले, करेक्ट. फक्त स्पेसिफिक आपण काय मेन्शन केलेलं असतं तेच डेटा जातं. आपण कॅरेक्टर इथे स्टार केलं. ओके, समजून घ्या की आपण इथं पी केलं, पी केलं तर काय होतं? पी जातं. ओके, आता बघा लेफ्ट साईडला पी कुठलं होतं? प्रवीणचं फक्त पी होतं, दुसऱ्याच पी होतं का नव्हतं, तर गेलं नाही. जे आपण मेन्शन करतो फक्त लेफ्ट साईडचं क्वेरी चेक करतं आणि रन करतं, नेक्स्टचं करत नाही, फक्त लेफ्ट साईडचं करतं. ओके, I hope की आपल्याला हे LTRIM() फंक्शन समजलं असेल, एकदम क्लिअरमध्ये आपल्याला सांगितलंय. ओके, तर ऑल राईट, चला पाहू आपण दुसरा आहे RTRIM. RTRIM काय? राईट साईडचा. आता तर पाहिलं लेफ्ट साईडचा, हे राईट साईडचं पाहायचं. हे काय सांगतं in OracleSQL the R trim functions trailing character, म्हणजे पाठीमागचं, म्हणजे लास्ट साईडला असतं ना ते specific space specified character from the right side of the string returns the resulting string. Okay, म्हणजे राईट साईडचं आपल्याला रिमूव्ह करायचं असलं की ते येतं. म्हणजे इथं बघा एक आपल्याला एक्झाम्पल पण दिलंय, प्रवीणच्या नंतर ना स्टार आहे ते जातं, नंतर ना प्रवीण लिहिलं की कसं येतं, म्हणजे राईट साईडचे सर्व स्टार स्पेसिफिक कॅरेक्टर जे बी आपण मेन्शन करतो ना ते जातं. जसं की आपल्याला राईट याचं सिंटॅक्स आहे बघा, जसं आपण लेफ्ट स्ट्रिंग बद्दल शिकलो ना सेम राईट स्ट्रिंग वे. ओके, फक्त एलच्या जागी आर लिहायचं, दुसरं काही पण नाही एक्स्ट्रा. ठीक आहे, हे काय होतं आपलं, आपण हेच कॉपी करू. ठीक आहे, तर आपल्याला समजून जाईल. एक समजलं की वन बाय वन कॉन्सेप्ट लई क्लिअर आहेत. ओके, तर आपण ही LTRIM() फंक्शन आहे. Okay, L trim, correct, L trim function हे आहे. हे रन करून पाहू आता. राईट साईडचं जायला पाहिजे आपल्याला. पहा इथं राईट साईडचे सर्वे गेले कॅरेक्टर. आता राईट साईडचं प्रवीणच्या समोर होतं आहे का बघा हॅश, आणि प्रीतीच्या समोर होतं आहे का बघा. म्हणजे रन केलं की बिफोर रन क्वेरी होतं, हे आफ्टर रन आहे. म्हणजे RTRIM() काय करतं, राईट साईडला फक्त आपल्याला काय करतं क्वेरी काय तर स्पेसिफिक कॅरेक्टर ट्रिम करायचं म्हणजे कट करायचं म्हणून समजून घ्यायचं. ओके, हे आहे RTRIM(). आपण पाहिलं असेल व्हिडिओ एडिटिंगमध्ये ट्रिम यूज करा, हे करा म्हणजे कट करा म्हणायचा त्याचा अर्थ होतो, करेक्ट. तर आपण अनवॉन्टेड स्पेस असलेला कसं रिमूव्ह करायचं पाहू आपण. ओके, तर हे आहे सिम्पल. ठीक आहे, म्हणजे आता आपण बघितलं की एल ट्रिमचं, तर अनवॉन्टेड स्पेस कसं रिमूव्ह करायचा, इथं काय करायचं, फक्त आपण फक्त ट्रिम लिहायचं, आपल्याला ट्रिम फंक्शन लिहा आणि फक्त कस्टमर नाव लिहायचं. ठीक आहे, की स्पेसिफिक कॅरेक्टर द्यायचं नाही. म्हणजे अनवॉन्टेड जिथं पण स्पेस असतो ना त्याला रिमूव्ह करायचं झालं की आपण फक्त ट्रिम फंक्शन वापरायचं आणि रन करायचं. बघा विराट कोहली, ह्याच्या अगोदर इतकं स्पेस स्पेस आहे, ह्याच्यामध्ये दिसतं का स्पेस? स्पेस सर्व क्लिअर केलं. फक्त आपल्याला स्पेस रिमूव्ह करायच्या वेळी फक्त ट्रिम लिहायचं आणि जे कॉलमचं नाव लिहायचं आहे ना तेव्हा आपल्याला हे लई हेल्प होतं स्पेस रिमूव्हल. ओके, त्यावेळेस आपण हे कॅरेक्टर हे फंक्शन वापर करतो, राईट. I hope की आपल्याला स्पेस रिमूव्ह पण समजलं असेल. ओके, तर इथे मी काय केलं, एक टेबल घेतलंय ट्रिम टेबलचं, तुम्हाला एक अंडरस्टँड व्हायसाठी. ठीक आहे, जसं की आपल्याला कस्टमर नेम असं होतं, म्हणजे हॅश हॅश लिहिलं, केतन होतं, राम होतं, प्रवीण होतं. म्हणजे इथं बघा LTRIM वापरली की काय होतं, लेफ्ट साईडचे सर्व जे बी हॅश आहेत ते सर्व स्पेसिफिक कॅरेक्टर रिमूव्ह झाले, करेक्ट. आणि जसंच की राईट साईडचे असले की राईट साईडला होतं का नाही, राईट साईडचे सर्वे गेले, करेक्ट. हे आपलं लेफ्ट साईडचं बघा, लेफ्ट साईडला आले, राईट साईडला आलं, राईट साईडला आलं, हे एक आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे. ओके, हे LTRIM, RTRIM आणि ट्रिम फंक्शनचा वापर कसं करायचं. ठीक आहे, अजून हेच ट्रिम फंक्शन वापरून अजून आपण दुसरे पण कॉन्सेप्ट क्लिअर करू. ठीक आहे, the L trim function in Oracle S Q L use to remove specified prefix or suffix or both from the string. It it can be remove character from the beginning and end or both of the string. म्हणजे आपण लेफ्ट साईडचं आणि राईट साईडचं एक सेपरेट सेपरेट बघितलं होतं. ओके, तर आपल्याला एकदम ॲट ए टाइम दोन्ही पण करायचं झालं की कसं करायचं. फॉर एक्झाम्पल इथं पहा, एक्झाम्पल दिलं स्टार दोन्हीकडे पण आहेत. ओके, दोन्हीकडचे पण कसं रिमूव्ह करायचं, फक्त म्हणा नकोच आहेत बाबा, ते लेफ्ट साईडला बी नको, राईट साईडला बी नको, मला ते क्लिअर करायचं आहे, तर कसं करायचं. तर पहा ह्याचं सिम्पल सिंटॅक्स आहे. ट्रिम सिंटॅक्स काय हे बघा, select trim both, both side म्हणजे लेफ्ट साईडला बी राईट साईडला बी. ट्रिम कॅरेक्टर द्यायचं, काय कॅरेक्टर आहे. ओके, फ्रॉम कॉलम नेम, कुठल्या कॉलमचं करायचं आहे, फ्रॉम कुठल्या टेबलमधून करायचं आहे, हे आपलं सिम्पल सिंटॅक्स आहे. ओके, I hope की आपल्याला ही सिंटॅक्स क्लिअर झाला असेल. तर आपण प्रॅक्टिकली पण एक्झिक्यूट करून पाहू. जसं आपलं क्वेरी आहे तसंच लिहायचं आपल्याला. सिलेक्ट बघायचं काय आहे, सिलेक्ट ट्रिम लिहायचं पहिलं, ट्रिम फंक्शन द्यायला लागतं का म्हणजे आपण ट्रिमचा वापर करताय. ओके, बोथ लिहायचं म्हणजे दोन्ही साईडला पण मला क्लिअर करायचं आहे. तर इथं काय हॅश आहे, बरोबर, हॅश लिहा, स्पेशल कॅरेक्टर आहे, तर आपल्याला सिंगल इन्व्हर्टेड कामामध्ये लिहायचं आहे. फ्रॉम लिहा, फ्रॉम कुठनं करायचं आहे, कॉलम नेम पाहिजे, कुठनं, कस्टमर, कस्टमर नेममधून म्हणा काय करायचं आहे, हे हॅश काढायचं आहे. ओके, याला कंप्लीट केलं. फ्रॉम टेबलचं नाव लिहायचं, कुठल्या, trim table. Okay, trim टेबलमधून आपल्याला करायचं म्हणून सांगितलं त्याला. ओके, तर आता काय करते बघू रिझल्ट. बघा इथं पहा कसं दोन्हीकडचं पण गेलं. आपण हे कस्टमर नेम अगोदर देऊन पाहू, म्हणजे आपल्याला क्वेरी रन झालेली एकदम क्लिअर कॉन्सेप्ट होतं. ऑल राईट, तर पहा हे आहे आपलं सिम्पल कॉन्सेप्ट.
बघा, म्हणजे प्रीतीच्या अगोदर पण पाठीमागं पण दोन्हीकडला पण हॅच होतं, तर दोन्ही पण क्लिअर झाले. फक्त इथं बघा एक साईडला पण असलेलं झालं, केतनच्या अगोदर होतं, रामच्या अगोदर होतं, तसंच की प्रवीणच्या पाठीमागं पण होतं. दोन्ही साईडचं पण क्लिअर करायचं झालं की आपल्याला हे सिंटॅक्सचा वापर करतो आपण कसं ट्रिम बोथ साईड. ठीक आहे, I hope की आपल्याला दोन्ही साईड्स पण कसं क्लिअर करायचं समजलं असेल. ओके, तर अजून एक सिंटॅक्स आहे लिडिंग कसं करायचं. जसं की आपण आता LTRIM बघितलं, तसंच की आपण ह्याचा वापर करून पण LTRIM नाही करायचं झालं, एल ट्रिमचं ऑपरेशन हे करतं, म्हणजे इथं लिडिंग लिहिलो आपण फक्त, म्हणजे पहिल्या अगोदरचं लीड करताना वर्ड ती फक्त रिमूव्ह करायचं. जसं की हीच टेबल आपण रन करू. ओके, हे रन केलं, इथं काय लिहिलं आपण लिडिंग, फक्त लिडिंग लिहिलं. लिडिंग म्हणजे अगोदरचं, वर्डच्या अगोदरचं लिडिंग लिहिला तर रन करा, मला रिझल्ट यायचा. जसं की LTRIM फंक्शन कसं काम केलं तेच केलं, म्हणजे लेफ्ट साईडचं लिडिंगचे पहिलं लीड म्हणजे कसं समोरचं असलेलं आपल्याला पण माहित आहे इंग्लिशमध्ये लीड म्हणजे काय. बघा प्रीतीच्या अगोदरचं पण ह्याच रिमूव्ह केलं, रामच्या अगोदर, केतनच्या अगोदर. ओके, हे आहे लिडिंग साईडचं. ओके, I hope की आपल्याला लिडिंग साईडचं क्लिअर झालं असेल. तसंच ट्रेलिंग साईड्स पण पाहू. Select trim trailing from trim character from table name from table name. Okay, हे कसं ह्याचंच आहे की आता आर ट्रिमचं काम करतं हे, जसं की आपण बघितलं होतं आता ह्या अगोदर. आता या ट्रेलिंग लेज फक्त आपल्याला दुसरं काय नाही, म्हणजे आपण दोन मेथड वापरून पण आपण करू शकतो. ओके, म्हणजे तुम्हाला ह्याच्यासाठी सांगालो मी समजण्यासाठी. ओके, हे बघा ट्रेलिंग आलं म्हणजे राईट साईडचं कसं करायचं, काय तर रॉंग लिहिले. ठीक आहे, trailing trailing trim from table name, trim table name. Okay, तर रन करून पाहू. बघा आलं का नाही, किती सिम्पल कॉन्सेप्ट आहे बघा. आपण बघितलं की कसं दोन मेथड पाहिली, कसं ट्रिम करायचं लिडिंग आणि ट्रेलिंग, आणि बोथ साईडला कसं करायचं आणि एल ट्रिमचा वापर कसं करायचा. एकदम सिम्पल कॉन्सेप्ट आहे. ओके, I hope की आपल्याला हे क्लिअर झालं असेल. तर आपण एक टेबलचे जरिये बघू कसं ट्रिमचं टेबल होतं. हे तर बघा कस्टमर नेम असं होतं केतन, राम, प्रवीण, हे तर आपल्याला माहीत. बोथ साईड ट्रिम केलं की काय होतं, दोन्ही साईडचं पण जे स्पेशल कॅरेक्टर आपण मेन्शन केलेलं असतं ते जातं. लिडिंगचं काय होतं, फक्त लेफ्ट साईडचं होतं, जसं की आपलं LTRIM होतं, करेक्ट. आर्ट ट्रेलिंगचं काय होतं, फक्त राईट साईडचं ट्रिम होतं. ओके, I hope ही टेबलच्या जरिये आपल्याला समजलं असेल. तर धन्यवाद मित्रांनो हे कॉन्सेप्ट पाहिल्याबद्दल. ठीक आहे, आपल्याला हे व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी हे शेअर करा. ठीक आहे, आणि विसरू नका लाईक आणि शेअर कमेंट करायला आपल्याला जे बी वाटत आहे. ओके, तर पाहू आपण नेक्स्ट व्हिडिओबद्दल. तोपर्यंत बाय.